अमरावती जिल्ह्यातील Daryapur तालुक्यातील नरसिंगपूर येथील सुपुत्र सैनिक ईश्वर रामेश्वर खडसे, वय 35, यांचा शुक्रवार दिनांक 6 जून रोजी आसाम इथं मृत्यू झालाय. त्यांच्यावर रविवार दिनांक 8 रोजी सकाळी 11च्या सुमारास शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. सैनिक ईश्वर खडसे हे भारतीय सीमेवर आसाम इथं आर्मीमध्ये मागील 14 वर्षापासून कर्तव्य बजावत होते. मागील वर्षी ते उन्हाळ्यात गावी नरसिंगपूर इथं सुट्टीवर आले होते. सुट्टी संपल्यानंतर सैनिक ईश्वर हे पत्नी, दोन मुलांसह आसाम येथील शासकीय निवासस्थानात वास्तव्यास होते. शुक्रवार दिनांक 6 रोजी सकाळी 9 वाजताच्या सुमारास ईश्वर हे राहत्या शासकीय निवासस्थानामध्ये मृतक अवस्थेत आढळून आले, असा फोन तेथील अधिकाऱ्यांचा आला, असं मृत्यू पावलेल्या सैनिकाचा मोठा भाऊ रवींद्र खडसे यांनी सांगितलं. दरम्यान वीर जवान ईश्वरच्या मृत्यूची बातमी गावामध्ये पसरताच संपूर्ण गाव शोकाकुल झाला. त्यांच्या मृत्यू पश्चात पत्नी, मुलगी, मुलगा, वयोवृद्ध आई, भाऊ असं आप्त परिवार आहे. ईश्वरचं पार्थिव आसाम ते दिल्ली व तिथून नागपूर इथं पोहोचलाय. रविवार दिनांक 8 जून रोजी सकाळी 10 वाजता मूळ गाव नरसिंगपूर इथं पोहोचणार आहे. आतापर्यंत मृत्यूचं नेमकं कारण समजू शकलं नाही.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.